नमस्कार मंडळी, तर उन्हाळा सुरू होतोय, तर उन्हाळ्यामध्ये फणस, काजू, आंबे तर ह्याचा सीझन असतो. तर चला आता छोटी छोटी फणसं यायला लागलेत बाजारात, तर मस्त आपण अशी फणसाची चमचमीत भाजी कशी करायची ते पाहणार आहोत. तर सगळ्यात अगोदर आपण फणस कसा कट करावा ते पाहणार आहोत. तर बघा, मी इथे एक छोटासा फणस घेतलेला आहे. तर फणस चिरण्यासाठी थोडा कठीण असतो आणि फणसामध्ये चीक देखील भरपूर असतो. तर ज्या काही चाकूने किंवा विळीने तुम्ही फणस कापणार आहात त्याला तेल लावून घ्यायचं, त्याचबरोबर हाताला देखील तेल लावायचं आणि फणस कट करून घ्यायचं आहे. तर बघा, अशा प्रकारे मी फणस कट करून घेतल्यात, गोल आकारामध्ये त्याच्या चकत्या करून घेतलेल्या आहेत. तर आता कुकरमध्ये पाणी घेतलं आहे थोडंसं, त्याच्यामध्ये थोडं मीठ घातलं एक चमचाभर आणि त्यामध्ये आता हे फणस आपण शिजवून घेणार आहोत. तर पाणी बघा, फणस जास्त झाला आणि थोडंसं पाणी कमी झालेलं आहे, तर आपण अजून एक ग्लास पाणी ॲड केलं आहे. आता कुकरचं झाकण लावायचं आणि एक 4 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. तर खूप सुंदर होते फणसाची भाजी, नक्की करून बघा आणि अगदी झटपट होते, फार काही वेळ लागत नाही, फक्त फणस कट करायलाच थोडा वेळ लागतो. तर बघा, 4 शिट्ट्यांमध्ये मस्त फणस शिजलेला आहे. आता आपण तो बाजूला काढून घेऊयात. तर खूप कडक आहे म्हणून मी चाकूच्या साहाय्याने बघा बाजूला केलं आहे. आता फणस कट कसा करायचा, तर बघा चाकूच्या साहाय्याने अशा प्रकारे ह्याचं कटिंग करायचं. वरचं जे साल असतं ना त्याचा एवढ्या आकारामध्ये म्हणजे जाडसर अशी साल काढून घ्यायची आहे बघा, आणि आतमधला गर फक्त घ्यायचा आहे आपण. तर खूप काही जण फणस कच्चा असतानाच त्याचं साल काढून घेतात, परंतु ते खूप त्रासाचं होतं, खूप त्रासला होतो आणि वेळ देखील खूप जातो. तर बघा, अशा प्रकारे अगोदर फणस शिजवून घ्यायचा आणि मग त्याचा गर काढायचा. तर बघा, अशा प्रकारे गर काढून घेतलेला आहे. आता हा चिरायचा कसा गर, तर चिरायचा नाही, तर छान खलबत्त्याच्या साहाय्याने हा चेचून घ्यायचा आहे. तर खूप सुंदर होते ह्याची भाजी आणि चवीला तर खूपच भन्नाट. तर बघा, मस्त असं चेचून घ्यायचा आहे सगळा गर एकसारखा आणि अजिबात मोठं ठेवायचं नाही. जर तुम्हाला ह्याची आमटी करायची असेल, रस्सा भाजी करायची असेल तर गर न चेचता त्याचे छान असे छोटे छोटे तुकडे करून त्याची आमटी करू शकता. आमटी देखील खूप सुंदर होते. तर आपण ह्याची सुकी भाजी करणार आहोत. तर सगळा गर मस्त असा चेचून घेतलेला आहे, सुटा करून घेतला आहे. आता फोडणीची तयारी करूयात. तर बघा, 2 चमचे इतकं मी यामध्ये तेल घातलेलं आहे. तर आता सगळ्यात अगोदर मोहरी घालायची, पाव चमचा मोहरी. मोहरी तडतडल्यानंतर पाव चमचा जिरं घाला. जिरंही छान फुलल्यानंतर मस्त असा कढीपत्ता घालायचा आहे. तर माझ्याकडे थोडा कढीपत्ता कमी होता, तर तुम्ही थोडासा जास्त घातलात तरी चालेल. त्यानंतर 4 हिरव्या मिरच्या टाकल्यात बारीक कट करून.
त्या परतून झाल्यानंतर थोडासा लसूण टाकायचा आहे बारीक कट करून, तो देखील परतून घ्यायचा आहे. आणि आता इथे मी 2 मोठे कांदे बारीक आकारामध्ये चिरून घेतलेले आहेत. तर कांदा थोडा जास्त घ्या, कारण कांद्यामुळे खूप छान चव येते भाजीला. आता बघा थोडासा ट्रान्सपरंट आणि लालसर होईपर्यंत आपण कांदा परतून घेणार आहोत. त्यानंतर अर्धा चमचा इतकी हळद पावडर टाकायची, चवीनुसार लाल तिखट टाका, तुम्हाला जास्त तिखट आवडत असेल जास्त घाला. तर इथं 2 चमचे इतकं मी लाल तिखट घातलं आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आता हे व्यवस्थित आपण परतून घ्यायचं आहे.
तर पिकलेला फणस आपण नेहमी खातच असतो, परंतु अशा प्रकारे कच्च्या फणसाची देखील भाजी करून बघा. आता बघा पाववाटी इतकं मी ओलं खोबरं छान असं खिसून टाकलेलं आहे. खोबऱ्यामुळे खूप छान चव येते ह्या भाजीला. आता जे कुस्करलेला फणसाचा गर होता ना, तो आपण यामध्ये ॲड करतोय. तर छान फणसाच्या यामध्ये छोट्या छोट्या बिया देखील आहेत, त्या देखील खायला खूप छान लागतात. आता हे व्यवस्थित आपण परतून घ्यायचं आहे. आता हे परतून झाल्यानंतर आपण छान हे वाफेवर शिजवून घ्यायचे. आता अगोदरच शिजवून घेतल्यामुळे यामध्ये अजिबात पाणी ॲड करायचं नाही आहे. फक्त वाफेवर जो काही मसाला वापरला आहे आपण तो छान त्याच्यामध्ये मुरला गेला पाहिजे. तर बघा मी ह्याच्यावर ताट झाकलं आहे आणि एक 3-4 मिनटानंतर काढायचं झाकण, पुन्हा एकदा परतून घ्यायचं आणि परतून झाल्यानंतर आपण पुन्हा झाकण ठेवून वाफ काढायची. एक सलग वाफ काढायची नाही आहे, नाहीतर खाली थोडंसं लागू शकतं. तर आता यावर आपण छान अशी हिरवीगार कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर घातल्यानंतर पुन्हा एकदा आपण परतून घेऊयात. तुम्ही फोडणीमध्ये कोथिंबीर वापरली तरी चालेल, परंतु थोडीशी वरून टाकल्यावर खूप छान लागते. आता अजून एक वाफ काढूयात आपण. पुन्हा ताट ठेवलेलं आहे आणि एक 3-4 मिनटानंतर पुन्हा झाकण काढायचं आणि परतून घ्यायचं. बघा छान अशी थोडीशी आकसून घेतली ही भाजी आणि चवीला खूप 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 सुंदर लागते. तर मस्त अशी फणसाची भाजी आपली तयार झालेली आहे. तर चला मग तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की आम्हाला कमेंट करून कळवा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमच्या आपलं स्वयंपाकघर आणि आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.